कुठल्याही कार्यकर्त्याला दाबायचा प्रयत्न जर होत असेल तर माझी विनंती, हात जोडून, वीस वीस वर्ष काम केल्यानंतर जर अशी परिस्थिती येत असेल तर ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. खात्री आहे की राजसाहेब नक्कीच माझ्या पाठीशी उभे राहतील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचं नाव घेतलं की संगीता चेंदवणकर यांचं नाव नेहमीच आघाडीवर राहिलेलं आहे. बदलापूरमधला कोणताही विषय असला तरी आवर्जून संगीता चेंदवणकर हे नाव घेतलं जातं. मात्र आता याच संगीता चेंदवणकर यांना अपक्ष नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरावा लागलेला आहे आणि एकंदरीतच या राजकीय घडामोडीबद्दल त्यांना काय वाटतं ते आज आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मॅडम, स्वागत आहे आपलं लोकमतमध्ये. काय सांगाल, आज तुम्ही इतक्या वर्ष पक्षांमध्ये मनसेमध्ये काम करतायत आणि तुमच्यावर आज अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज भरण्याची वेळ आलेली आहे, कसं बघताय या सर्व घडामोडीकडे?
खरं पाहायला गेलं तर बदलापूर शहरात जे प्रस्थापितांनी कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार केलेला आहे त्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात वेळोवेळी मी आवाज उठवला आणि कदाचित मला असं वाटायला लागलंय की तो भ्रष्टाचार उघडकीस आणल्यानंतर माझा कुठेतरी राजकीय बळी, राजकीय आत्महत्या जी आपण म्हणतो ती करायची वेळ इथल्याच राजकारण्यांनी माझ्यावरती आणली, जेणेकरून इथला जो काही नगरपालिकेतला भ्रष्टाचार असेल किंवा इथल्या ज्या मूलभूत गरजा आहेत, मुंबईतून येणारा जो वर्ग आहे बदलापूर शहरामध्ये, चौथी मुंबईच म्हणतो आपण बदलापूर शहराला, तर त्यांच्या सर्व गोष्टींसाठी, मूलभूत गरजांसाठी ज्यावेळेला मी रस्त्यावर उतरून आंदोलनं केली तर कुठेतरी मला असं वाटतंय की बदलापूर शहरातल्या ह्या राजकीय पक्षाच्या मंडळींनी मला दाबण्याचा प्रयत्न केला आणि तो त्यामध्ये ते सक्सेस झाले नाहीत. मी माझा कालची जी उमेदवारी माघार घ्यायची वेळ होती ती मी मागे घेतली नाही आणि त्यामुळे मला असं वाटायला लागलंय की माझा विजय जो आहे तो इथेच झालेला आहे. जर एखादी महिला राजकारणामध्ये काम करते आणि तिला पुरेपूर दाबण्याचा प्रयत्न जर प्रस्थापित करत असतील तर नक्कीच माझा विजय, त्या रिझल्ट रिझल्ट जो लागायचा आहे त्याच्या आधीच माझा विजय झालेला आहे.
या संदर्भात पक्षश्रेष्ठींशी आपलं काही बोलणं झालं होतं का? कारण अंबरनाथमध्ये जर आपण बघितलं तर तुमचे चौदा उमेदवार हे मशाल चिन्हावर निवडणूक लढवत आहेत, मग इथे नेमकं गणित कुठे बिघडलं?
मी माझ्या प्रत्येक वेळेला एबी फॉर्म द्यायची वेळ आली, कारण आम्हाला तर अपक्षच फॉर्म भरा म्हणून सांगितलं गेलं होतं, त्याप्रमाणे अपक्ष फॉर्म मी भरायला बसली होती. त्यानंतर वरतून आदेश आले की आपल्याला चिन्हावर लढायचं आहे, तर आम्ही म्हटलं ठीक आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी माणसासाठी जर दोन भाऊ एकत्र येत असतील तर ते आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती. आणि मी तसा एबी अपक्ष फॉर्म न भरता पक्षाच्या चिन्हावरती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या चिन्हावरती मी ऑनलाईन फॉर्म जो होता तो फॉर्म मी सबमिट केला होता. परंतु सकाळी ज्या घडामोडी घडल्या त्या दुपारी दोन वाजेपर्यंत मला कार्यालयात बसून ठेवलं गेलं. त्याच्यानंतर मग तुम्ही शिवबंधन बांधा, तुम्हाला सदस्य व्हावं लागेल. मी ह्या सगळ्या गोष्टींना तयार होती. मी त्यांना समोरून सांगितलं होतं की मी हे सगळं करेन, फक्त जी गोष्ट होती की एबी फॉर्म हातात देणं, कारण दुपारचे दोन वाजले होते आणि तीन वाजता फॉर्म सबमिशन बंद होणार होतं. अडीच वाजताच ॲक्च्युली खरं तर मी आलं, कारण तुम्ही जर अटी शर्ती घालताय आणि वरतून जर तसे आम्हाला राजसाहेबांकडनं आदेश होते, उद्धव साहेबांचे त्यांच्या पदाधिकाऱ्यांना आदेश होते, परंतु इथे असं काय घडलं की त्या हालचाली ज्या आहेत त्या अगदी स्लो झाल्या आणि दोन वाजेपर्यंत मला बसून ठेवलं गेलं. त्याच्यानंतर मग मी तिथून निघाली आणि मी अपक्ष फॉर्म भरला. मला अपेक्षा होती की कुठेतरी सन्मानी म्हटलं की सन्माननीय राजसाहेबांनी मला नावारूपाला आणलं, साहेबांनी पक्षच काढला नसता तर मी आज इथे या इथपर्यंत आली नसती. पण माझ्यावरती जी वेळ इथल्या राजकारणाने आणली ती खूप दुर्दैवी आहे की असं कुठल्याही कार्यकर्त्याला दाबायचा प्रयत्न जर होत असेल तर माझी विनंती हात जोडून सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना असेल की आपण या सर्व गोष्टींमध्ये लक्ष घाला, कारण वीस वीस वर्ष काम केल्यानंतर जर अशी परिस्थिती येत असेल ती खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. बऱ्याचशा आंदोलन रस्त्यावर उतरून मी केलीत, ज्यामध्ये माझ्यावरती गुन्हे जरी दाखल झालेले आहेत, जवळ सात आठ गुन्हे माझ्यावरती दाखल झालेले आहेत. मागचं चिमुल चिमुकल्यांचं जे प्रकरण होतं बदलापूर शहराचं, त्यामध्ये सुद्धा माझ्यावरती दंगलीची कलमं लावली गेली. ह्या सर्व गोष्टी पाहता मला सुद्धा वाटत होतं, कारण राजसाहेबांनी, मी तर खरोखर राजसाहेबांचे आभार मानेन की साहेबांमुळे मी नावारूपाला आली आणि राजसाहेबांनी माझ्या वडिलांना, म्हणजे माझे जे वडील आहेत ते सुद्धा शिवसेनेमध्ये होते, त्यांनी सुद्धा छत्तीस वर्ष सेनेमध्ये काम केलं, निष्ठावंत शिवसैनिक होते. माझ्या वडिलांना सुद्धा कधी किंवा माझ्या नंतर माझ्या पिढीला सुद्धा, पिढीमधल्या कुठल्याही व्यक्तीला आमदारकीचं स्वप्न बघितल्यानंतर सुद्धा आमदारकीचं तिकीट मिळालं नसतं, ते राजसाहेबांमुळे मला मिळालं. मी राजसाहेबांचं खरोखर खूप ऋणी राहीन आयुष्यभर की मी आज जे काय आहे ते तुमच्यामुळे आहे. त्यामुळे अशी वेळ पुन्हा परत कधी कुठल्या कार्यकर्त्यावरती येऊ नये एवढंच मला म्हणायचं आहे. आणि राजसाहेबांना मी शेवटच्या श्वासापर्यंत साहेब आहेत ते माझ्या हृदयात राहतील.
तुम्ही या ठिकाणी भावनिक झालेला आहात. प्रस्थापितांकडून दबावाचं राजकारण होतंय असं सुद्धा तुम्ही उल्लेख केलाय. एकंदरीतच या सर्व घडामोडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या किती पाठीशी राहिली आहे, पक्षश्रेष्ठी किती पाठीशी राहिले? तुम्ही आता भावनिक झाल्यानंतर सुद्धा सांगितलं की राजसाहेबांमुळे मी आतापर्यंत पुढे आलेली आहे, तर काय सांगाल?
नक्कीच मी आज जे काही आहे, खरं खरं पाहायला गेलं तर राजसाहेबांनी पक्षच काढला नसता तर माझ्यासारखा कार्यकर्ता तयार झाला नसता. आम्ही पहिल्यापासूनच शिवसेनेमध्ये होती, मी मी भारतीय विद्यार्थी सेनेत काम करत होती. साहेबांनी जसा पक्षाची स्थापना केली, साहेबांनी जसं पक्षामधून साहेब बाहेर पडले शिवसेनेमधून, त्यावेळेला सगळ्यात पहिली फटाक्यांची माळ माळ जी आहे ती तुम्ही कोणालाही विचारू शकता, सगळ्यात पहिलं पहिलं फटाक्यांची माळ जी आहे ती मी वाजवली होती. कारण मला सुद्धा आनंद झाला होता की कुठेतरी आपल्याला या पक्षामध्ये चांगली उभारी मिळाली आणि ती मिळाली सुद्धा. मी म्हणून मगाशी म्हणाली की मी राजसाहेबांची खरोखर खूप आभारी आहे की साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्तीला नावारूपाला आणले. पण आज जी परिस्थिती आहे बदलापूर शहरातलं जे एकंदरीत राजकारण आहे,
मनोबल खचले तुमचे कार्यकर्ता म्हणून?
नाही, मनोबल माझं खचलं नाही, कारण मला पूर्ण खात्री आहे की राजसाहेब नक्कीच माझ्या पाठीशी उभी राहतील आणि उद्धव साहेब सुद्धा, कारण माझं स्वप्न सुद्धा तेच होतं. साहेबांचा जो मेळावा झाला होता, दोन्ही भाऊ जेव्हा एकत्र झाले होते त्यावेळेला मी तिथे नाचली होती, कारण आम्हाला सुद्धा वाटत होतं की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र व्हावेत आणि दोन भाऊ जर एकत्र होत आहेत तर आम्ही सुद्धा म्हणालो होतो की दोन भाऊ जर एकत्र येत आहेत तर मग आपल्या सर्वांसाठी म्हणजे महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी आणि चौथ्या मुंबईच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या बदलापूर शहरामध्ये ठाकरे नावाला मानणारी जी लोक आहेत, ठाकरे ब्रँड जो आहे तो बदलापूर शहरात प्रचंड चालला असता असं मला वाटतंय आणि आताही चालेल.
त्यामुळे मला खात्री आहे की माझ्या सर्व मी जे काही आज नावारूपाला आहे, सन्माननीय राजसाहेबांमुळे आहे, मी पुन्हा सांगेन. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की मला दाबण्यासाठी हे जे सर्व एकत्र आले ना, त्यामध्येच माझा विजय आहे.
सत्ताधाऱ्यांवर आरोप आहे तुमचा काही?
नक्कीच सत्ताधाऱ्यांवरती आरोप आहे, कारण बदलापूर शहरामध्ये दोन्ही पक्ष म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा आमचा महाराष्ट्र निर्माण सेना पक्ष असेल, हे दोन्ही पक्ष खूप चांगल्या प्रकारे काम करतात. परंतु इथल्या सत्ताधाऱ्यांनी जे आहे ते कुठेतरी लोकांना मिसगाईड करण्यासाठी, लोकांमध्ये काहीतरी वेगळा मेसेज जाण्यासाठी म्हणून मला माघार घेण्यासाठी म्हणून त्यांनी प्रेशर टाकला. पण मी माघारी घेत माघार घेतली नाहीये, कारण मला माहिती आहे की जर मी माघार घेतली असती तर माझ्यावरती शिंतोडे उडवले गेले असते की मी कुठेतरी मॅनेज झाली. कारण आमदारकीला राजसाहेबांनी ज्यावेळेला मला उमेदवारी दिली त्यावेळेला मला बदलापूर शहरातून जवळपास साडेसात हजार मतं आहेत. ते मतदार जे आहेत ते माझे हक्काचे मतदार आहेत, ते मला नक्कीच मतदान करतील. आणि राजसाहेबांप्रती असलेली निष्ठा, सन्माननीय राजसाहेबांना आणि उद्धव साहेबांना मानणारे जो वर्ग आहे तो वर्ग बदलापूर शहरात मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे मला माझं काम पाहता राजसाहेबांमुळे मी जे काही मी मगाशी पण म्हणाले की मी नावारूपाला आली, तर माझं काम बघता बदलापूर शहरातला जो मतदार आहे, जो ठाकरे नावाला मानणारा आहे किंवा माझं काम बघून ज्यांनी मला मतदान आमदारकीच्या वेळेला केलेलं आहे ते नक्कीच मला मतदान करतील.
नक्कीच यापुढे आपली राजकीय वाटचाल कशी असणार आहे?
हे इलेक्शन झाल्यानंतर त्याचा रिझल्ट हे केल्यानंतर मी सन्माननीय राजसाहेबांच्या परत प्रवाहामध्ये येणार आहे, कारण मी राजसाहेबांना सोडू शकत नाही. साहेबांमुळे मी मगाशी म्हणाली तसं साहेबांमुळे मी आहे आणि साहेबांमुळेच मी राहीन. त्यामुळे मी विचार करणं हे कदापि शक्य नाही दुसऱ्या कुठल्याही पक्षामध्ये जाणं. मी साहेबांबरोबरच राहीन शेवटच्या क्षणापर्यंत.
नक्कीच. तर आपण बघितलं आपल्यासोबत मनसेच्या संगीता चेंदवणकर होत्या, मात्र त्यांना आता अपक्ष म्हणून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करावा लागला. या ठिकाणी त्या भावनिक झालेल्या आहेत. त्यामुळे कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये बदलापूर असेल किंवा अंबरनाथ असेल, या दोन्ही शहरांमध्ये मनसेची मोट बांधण्यामध्ये पक्षश्रेष्ठी यशस्वी होतात का ते सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. बदलापूरवरून मयुरी चव्हाण, Lokmat.